सौ.सारिका संदीप पाटील ह्या एका सामान्य कुटुंबातील आपला संसार सांभाळून समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून समाजासाठी काम करणाऱ्या एक शांत, संयमी, मितभाषी, उच्चशिक्षित, कोणतेही काम प्रामाणिकपणे करणाऱ्या महिला बचत गटाच्या माध्यमातून व संजय गांधी निराधार योजना असो व वयोश्री योजनेअंतर्गत अनेक महिलांना व वृद्धांना शासकीय, निमशासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यात मोलाचे सहकार्य करणाऱ्या एक समाजसेविका म्हणून काम करत आहेत. सौ दीपाली सागर रणदिवे या लहानपणापासूनच शिवकार्याशी प्रेरित होऊन एक महिला असूनही गड संवर्धन मोहिमेत आपल्या मुलांसोबत हिरहिरीने भाग घेऊन गड स्वच्छतेचे काम करत आहेत. वडणगे गावातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या दुर्गामाता दौडमध्ये सर्वप्रथम महिला म्हणून त्यांनी सहभाग घेतला व आज त्यांची प्रेरणा घेऊन शेकडो महिला व मुली दौडमध्ये सहभाग घेऊन शिवकार्यात सहभागी होत आहेत. यासाठी त्यांना व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचा हिरकणी पुरस्कारही मिळाला आहे. महिला बचत गटामार्फत महिलांचे संघटन करून विविध माध्यमातून महिला सक्षमीकरणाचे काम त्या करत आहेत. सदर दोन महिलांना त्यांनी आजभर आपल्या क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन महिला व बालविकास विभाग व वडणगे ग्रामपंचायत यांच्या वतीने 2025-26 सालातील राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. असे पुरस्कार हे गावातील कर्तबगार महिलांना दरवर्षी दिले जातात, असे श्री दादासो शेलार यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, करवीर.